जागतिक आदिवासी दिनानिमित्त मोफत आरोग्य तपासणी शिबिरास उदंड प्रतिसाद. फुपाटे हॉस्पिटल आणि मेडिकेअर मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत आरोग्य तपासणी शिबिर रविवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या शिबिराचा तीनशेच्या वर रुग्णांनी तपासणी करून मोफत औषधींचा लाभ घेतला आहे. अकरा जणांनी रक्तदान केले, त्यामध्ये महिलांनी सुद्धा रक्तदान केले आहे. या शिबिरामध्ये आलेल्या रुग्णांना तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी करण्यात आली. अनेक ग्रामीण भागातून आलेल्या रुग्णांना मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. जागतिक आदिवासी दिनाचे औचित्य साधून डॉक्टर सौ आरतीताई फुपाटे व डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांनी आयोजित केलेल्या मोफत आरोग्य तपासणी शिबिरामध्ये तीनशेच्या वर लोकांची तपासणी करून मोफत औषधी व गोळ्यांचे वाटप करण्यात आले. विशेष म्हणजे सर्व तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांकडून करण्यात आल्या. या कार्यक्रमाचे उद्घाटन डॉक्टर आरतीताई फुपाटे यांच्या आई सुमन राजाराम इंगळे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख उपस्थिती भाजपाचे ज्येष्ठ नेते विनोद जिल्हेवार होते. Doctor Viren Papalkar, doctor Satish Chiddarwar, doctor Supriya Chiddarwar, doctor Rahul Jadhav, doctor Sajal Chiddarwar, doctor Deepali Chiddarwar, doctor Baban Dhad, doctor Vikrant Lohkare, doctor Pratik Jaiswal, doctor Shreya Naik, doctor Sayali Avchar, doctor Pankaj Jaiswal, doctor Gaurav Patil, doctor Syed Imran हे डॉक्टर प्रामुख्याने तपासणीसाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाला बिरसा ब्रिगेडचे तालुकाध्यक्ष मारुती भस्मे, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन उघडे, अर्जुन हगवणे, नानाभाऊ बेले, वसंता चिरमाडे, भास्कर मुकाडे, सुरेश सिडाम, प्रशांत कोटुरवार, किसनराव भुरके, दादाराव चिरंगे, सुनील बोडखे, पुंजाजी खंदारे, नरेंद्र फुपाटे, विश्वजित सरनाईक, श्रीधर सरकुंडे, कैलास हाके, अरुणा ढोले, ज्योती भोगे, ज्ञानेश्वर राठोड, स्वप्नील इंगळे, अविनाश बेले, वैभव उबाळे, ज्ञानेश्वर बोके, गोपाळ थोरात, सचिन आत्राम, हरिभाऊ इंगळे, संतोष देवतळे, दिलीप पवार, कपिल माने, समाधान तावडे, उद्धव धोंगडे, ऋषिकेश चौरे, प्रदीप इंगळे व विजय इंगळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांनी केले, तर आभार डॉक्टर आरतीताई फुपाटे यांनी मानले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भास्कर मुकाडे यांनी केले. प्रतिनिधी विठ्ठल मुरासे, पुसद.